नमस्कार मित्रांनो, मित्रांनो आपण आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर आपल्या आंब्याच्या बागेला आता कंप्लीट अडीच ते तीन महिने होत आलेले आहेत. तर त्या बागेची छाटणी आपण केलेली आहे. तर ती छाटणीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेला आहे. आणि त्यानंतर छाटणी केल्यानंतर दोन महिन्यानंतरचा फरक तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी पाठीमागं बघत आहात, ही आपली बाग आहे. पहिलं सोयाबीन होतं, त्या सोयाबीनमध्ये सोयाबीन काढून झाल्यानंतर ही आपली बाग अशी फुललेली आहे. तर या बागामध्ये आपण योग्य प्र प्रमाणात आपण ट्रायकोडर्मा ही आत्ता तिसरी वेळ आहे दिलेली. ट्रायकोडर्मा दिल्यानंतरचा फरक नंतर तुम्हाला अजून एक महिन्या दोन महिन्यानंतर अजून त्याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तात्पुरता आता हे तुमच्यापर्यंत ही आपली बाग आहे. या बागामध्ये तुम्हाला बरंच काही शिकायला मिळणार आहे. वेळोवेळी आपण अपडेट तिची जाणून घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर अजून सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच मी आंब्याच्या बागेबद्दल विशेष माहिती काय सांगेल किंवा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला जर नवीन काय वाटत असेल, फरक काय आहे तर यात काय बदल करावा असं वाटत असेल आणि याला खत काय द्यावं, जर ही एक्स्ट्रा जर काय माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, ते आपण त्याला टाकू. आणि त्यानंतर आपण पहिल्यांदा या फळबागमध्ये उतरले असल्यामुळे आपल्याला या या बागेमधल म्हणजेच बागेमधलं अजून आपल्याला अपडेट काय माहिती नसल्यामुळे आपण जसं होईल तसं टप्प्याटप्प्यानं आपण ही बाग फुलवत आहोत. त्यामुळं या बागेला आपल्याला उत्पन्न तिसऱ्या ते चौथ्या वर्षी किती येईल ते तिथपर्यंत तुम्हाला मी याची माहिती देणार आहे. तात्पुरतं तुम्ही हे व्हिडिओ पहा. आणि या बागेमध्ये तुम्हाला आपण आता सध्या ट्रायकोडर्मा दिलेला आहे. आज तारीख आहे सोळा सतरा तारीख आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर सकाळी आपण ह्याला पंपाद्वारे थोडं थोडं दोनशे तीनशे मिली बुडामध्ये आपल्याला सोडलेला आहे ट्रायकोडर्माची पावडर. तर मित्रांनो अशा प्रकारची आपली आंब्याची बाग आहे. तर तुम्ही बघत आहात ही सरळ रेषेत एकदम कशी दिसते आणि असं तिरकं जर बघितलं तरी तिरकं सरळ एकदम रेषेत दिसते आणि असं जरी बघितलं तरी असं रेषेत दिसते. तर अशा प्रकारे आपली बाग बघा, ते बॅलर आहे, ते बॅलरच्या खालचे एक तुकडा आहे. असं टोटल आपण दोन एकरचं फळबाग केलेलं आहे. त्यामुळं आपण आंबा लागवड करत असताना तुम्हाला घ्यावायची काळजी काय काय घ्यायचं ते तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला आत्ता पण मी सांगतो. तर याला आपण आपण छाटणी केलेली आहे. तर बघा ही छाटणी बघा, अडीच फुटापर्यंत छाटणी केलेली आहे. ही छाटणीचं असं केलेलं आहे छाटणी बघा, इथं हे कोंब जे आहे ते कोंबाच्या वरती इथून छाटणी केलेली आहे आणि खाली इथं बुडात मग छाटणी केलेल्याच्या खाली एक दोन तीन आणि एक अजून फुटाला आहे, असे चार कोंब आपल्याला ठेवायचे आहेत. चार कोंब ठेवल्यामुळं आपला फायदा होणार आहे, भरपूर प्रमाणात आपल्याला माल त्याला लागू शकतो. अजून हो का हे छोटंसं झाड आहे, त्या छोट्याशा झाडाला किती फुटवा फुटलेले आहेत तुम्हीच पहा.
अशा प्रकारचे फुटवे भरपूर, याला कमीत कमी सात आठ फुटवे आहेत. खालचे चार फुटवे आपण ठेवणार आहेत आणि वरचे एखादा फुटवा ठेवून त्यातला बाकीचे फुटवे काढून टाकणार टाकायचे आहेत. हे टाकून काढून टाकण्याचं कारण काय, तर मित्रांनो टा काढून टाकण्याचं कारण एवढंच आहे की याला माल फक्त चार ते पाच फांद्या ठेवायचे, जास्तीत जास्त पाच आणि कमीत कमी चार. एवढ्या फांद्या ठेवल्याचं कारण तुम्हाला त्याचं मटेरियल जास्त लागेल आणि जास्त फांद्या, जेवढं जास्त फांद्या फुटतील तेवढं आपल्याला फळ उत्पन्न जास्त देणार आहे हे झाड. कारण आपल्याला दिसायला छोटं झाड दिसतंय, मोठं झाल्यानंतर तुम्हाला तीन ते चार वर्षानंतर त्याचा झाडाचा आकार किती होईल ते तुम्हाला मी नंतर व्हिडिओ दाखवेल. चार वर्षापर्यंत आपलं हा चॅनलवर व्हिडिओ वेळोवेळी पडत राहतील, महिन्याला दीड महिन्याला इथं आंब्याचं मी व्हिडिओ टाकेन. आणि त्यामुळे मित्रांनो अजून ह्याच्यात एक असा प्रकार घडतो, ह्याच्यात एक प्रकारचं प्राणी आहे, तो प्राणी आपली आंब्याची छाटणी हो का डायरेक्ट बुडच कातरतो. हे काही हे बुडापासून कातरून हे असं इकडं साईडला टाकतंय. हे सायाळ मग त्याला काट काट असतात त्या प्राण्याला. तो का इथं एक छाटणी कट केलं आहे, झाडं दिसतंय उभं, पण ह्याला काही बुड सगळं बुडापासून कातरलेलं आहे. परत हो का इथं दोन तीन झाडं अशी कातरलेली आहेत. तो हे बुड आणि ते शेंडा बाजूलाच केलेला आहे त्यामुळं. आणि त्याचं बसण्याचं घर. तर मित्रांनो अशा प्रकारची आपली आंब्याची बाग कशी वाटते तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याला पाण्याचा आता आपल्या ह्याला ठिबक आपण द्यायचं आहे. ठिबक दिल्यानंतर त्याला त्या ठिबकद्वारे आपण त्याचं खत ही ती व्यवस्थापन करणार आहे. आता सध्या तात्पुरता आपण फवाऱ्याच्या माध्यमातून ह्याला फळबागाला म्हणजे आंब्याला खत हे ते वगैरे पंपाच्या माध्यमातून आपण देत आहोत. तर मित्रांनो हे नवीन फळ आलेलं आहे बघा, नवीन फांद्या फुटत आहेत. त्याला फांद्या किती फुटल्या आहेत तुम्हीच पहा. होय, खाली एक फांदी फुटले, वर पाच सहा फांद्या फुटलेल्या आहेत. तर मित्रांनो असं अशा प्रकारची आपली बाग तुम्ही आता पाहिलेली आहे. तर याला आपलं बुरशीनाशक बुरशीजन्य प औषध आपण याला बुडामध्ये सोडलेलं आहे लिक्विडद्वारे फवाऱ्याच्या साहाय्यानं. आणि त्यामुळं आता आपण ह्याच्यात जे बुडामध्ये बुरशी जी जया तयार होते तर ते आत्ता बुरशी तयार होणार नाही, आणि जर तयार झाली तर त्यालाही आपण सोडलेलं औषध त्याला खाऊन टाकेल आणि त्यानंतर त्याची बुरशी योग्य ती जी झाडाला पाहिजे तीच बुरशी त्या झाडाला मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आपली आंब्याच्या आंब्याची बाग कशी वाटली तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर बघा असं तिरकं जर बघितलं तर कसं एकदम ॲक्युरेट रेषेमध्ये आहे, झाडं आलेले आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली बाग आहे आणि या बागेबद्दल काय विशेष अपडेट जर असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. तर आपण इथंच थांबूयात. नमस्कार, धन्यवाद.